तब्बल 150 क्विंटल ज्वारीची भाकरी आणि 25 क्विंटल उडदाच्या डाळीचे वरण. सुनगावच्या आवजीसिद्ध महाराजांचा आगळावेगळा भंडारा महाप्रसाद. महिलांनी महाप्रसाद घेतल्याशिवाय पुरुष महाप्रसाद घेत नाहीत, ही शेकडो वर्षांची परंपरा आजही कायम आहे. लोकवर्गणीतून हा महाप्रसाद तयार केला जातो. बुलढाणा जिल्ह्यातल्या सुनगाव येथील श्री आवजीसिद्ध महाराजांचा आगळावेगळा भंडारा महाप्रसाद संपन्न झाला. तब्बल 150 क्विंटल ज्वारीची भाकरी आणि 25 क्विंटल उडदाच्या डाळीचे वरण अशा प्रकारे महाप्रसादाचे स्वरूप असून ज्वारीच्या भाकरी तयार करण्याचे काम पंचक्रोशीतील महिलाच करतात, तर उडदाची डाळ ही हौदात तयार केली जाते. या महाप्रसादाचे वैशिष्ट्य म्हणजे जोपर्यंत संपूर्ण महाप्रसाद तयार होत नाही तोपर्यंत कुणीही महाप्रसाद सेवन करत नाही. शिवाय महिलांनी महाप्रसाद घेतल्याशिवाय कुणीच पुरुष महाप्रसाद सेवन करत नाही, हे विशेष. हा आगळावेगळा महाप्रसाद लोकवर्गणीतून केला जात असून महाप्रसाद कुणालाच कमी पडत नाही. यावेळी लाखो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. खरोखरच ही परंपरा स्त्री शक्तीचा सन्मान आणि सामाजिक एकतेचे एक उत्तम उदाहरण आहे.
काय परंपरा आहे इथले अवधूत महाराजांचा? आज यात्रा महोत्सव आहे. किती वर्षापासूनची परंपरा आहे आणि ह्या भंडाऱ्याचं वैशिष्ट्य काय?
300 वर्षापासूनची इथची परंपरा आहे आणि साधारणतः इथचं वैशिष्ट्य असं आहे की इथं पूर्ण गावातून ज्वारी आणि डाळ जमा करून पूर्ण त्याची मिरवणूक काढून इथं पूर्ण स्वयंपाक 12 तासामध्ये जवळपास 70-80 हजार लोकांचा स्वयंपाक होतो आणि ते इच्छा इथंच आहे. आणि इथं महाराजांचा खूप मोठा म्हणजे सगळ्यांचा प्रश्न असा आहे की सगळ्यांना महाराजांचे अनुभव आलेले आहेत.
जवळपास ही 300 वर्षापासूनची परंपरा आहे आणि यामध्ये महाराजांची म्हणजे जे आजूबाजूचे लोक आहेत, आदिवासी लोक आहेत, किंवा मध्य प्रदेश महाराष्ट्रातील जे लोक आहेत, हे लोक इथं येऊन उडदाचं वरण आणि हा प्रसाद सेवन केल्यानंतर जे आपल्या मनामध्ये जे इच्छा असते, जे रोग असतात ते बरोबर ते बरे होतात आणि अशी भावना लोकांच्या मनात आहे. म्हणून या महाप्रसाद घेण्याकरता लाखो लोक इथं गर्दी करतात.